हे मोड आलेले मूग आहेत. हे अंकुरित मूग आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर असतात. रोज सकाळी उठल्यानंतर मोड आलेली कडधान्य खाल्ल्याने आपल्या शरीराला अनेक फायदे होतात. यामध्ये fibre, potassium, vitamin C, vitamin B, copper यासारखे घटक असतात. त्यामुळे ही कडधान्य पौष्टिक आहेतच, पण थोडी भाजून घेऊन त्यामध्ये थोडं मीठ घातलं की त्यांची चवही छान लागते. ही जास्त भाजायची नाहीत, थोडी हलकी भाजून घ्यायची आणि चिमूटभर मीठ घालायचं. आता हे हलकं भाजून झालं की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. याच्यावरती थोडा लिंबू पिळला तरी पण चालतो, अजूनच टेस्ट चांगली लागते. मी माझ्यासाठी हा मोड आलेल्या मुगाचा नाश्ता बनवला आहे. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय.